हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं kshitij vlogsच्या एका सिरीजमध्ये, ज्या मी क्षितिज तुमचं स्वागत करतो kshitij vlogs चॅनलवरती पुन्हा एकदा. तर विषय जरा गंभीर आहे. आज ज्या गोष्टीवरती बोलायला आलोय तो विषय थोडासा गंभीर आहे, कारण ही व्यथा आहे तुमच्या माझ्यासारख्या मुलांची, जी मुलं घरामध्ये राहतात, जी मुलं बिनधास्त राहतात आणि जी फक्त बिनधास्तच राहतात, त्यांची ही व्यथा ऐकूया पुढं जाऊन. तर मुद्दा असा आहे, काल घरात झोपलो होतो, निवांत झोप लागलेली दुपारची, म्हणजे सकाळी सकाळी आईच्या शिव्या खाल्ल्या, पप्पांनी पण तोंड मुरडलं, मग काय वाईट वाटलं होतं म्हणून पोटभर जेवण केलं दुपारी आणि म्हटलं आता झोपून जावं, कारण ह्या धावपळीच्या आयुष्यात आपलं काय काम नाही अशी सगळ्यात पहिली आपल्या मनात फिलिंग. त्यामुळं मस्त झोप लागली होती आणि झोप लागली आणि तब्बल 10 मिनिटानंतर दरवाजा वाजला. दरवाजा वाजला, डोळे चोळत चोळत गेलो, उघडेपर्यंत ठाक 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 पुन्हा त्या प्लायवूडच्या धज्जा उडवून टाकल्या, दार उघडलं. आमच्या एक पाहुणे बाई आल्या होत्या, खूप लांबून आलेल्या, खूप दिवसानंतर आलेल्या. आल्या आल्या त्यांची खोटी स्तुती. प्रत्येकाच्या घरात ना असे पाहुणे असतातच जे ना खोटी स्तुती करतात. दार उघडले उघडले त्यांनी काय म्हणावं माहिती आहे, अय्या किती मोठं घर आहे रे तुमचं. एक तर त्यांना बघून माझं तोंड असं उघडं राहिलं होतं की सकाळी सकाळी झगडे झालेत, एवढं सगळं ऐकून घेतलंय, बिनकामाचं पोरगा असं शांत झोपलेलं, त्याला झोपेतनं उठवून पुन्हा एवढी सगळ्यात सगळ्यात मोठं खोटं बोलणं ऐकायला मिळतंय, ते पण पाहुण्यांकडून, आणि ते पण असे पाहुणे की जे कितीतरी वर्षातून आमच्याकडे आलेत. आणि खोटं का? अरे बाबा 10 वर्ष झाली त्या घराला, त्या भिंतीला ना भेगा पडल्या, त्या आम्ही भरलं नाही अजून, 10 वर्ष झालं कलर नाही केलं घराला, तर तुला हे घर मोठं. सर्वजण बसले व्यवस्थित हॉलमध्ये बोलत. सगळ्यात पहिला प्रश्न निघाला तो म्हणजे तुझं काय चाललंय, माझं काय चाललंय? जी जखम झाली त्याच्यावरती तुम्ही मीठ चोळताय आणि ते सहन करायचं काम सध्या माझं चाललंय, हे माझ्या मनातून आलेले उद्गार. असा प्रश्न आणि मानहानी करून त्याच्यानंतर ते पाहुणे मला विचारतात, पण तू ओळखलंस का नाही मला?
अरे कहना क्या चाहते हो?
1 BHK घरात बेडरूममध्ये जाऊन बसलं तर त्याच पाहुण्यांची तीच दोन टाळकी छोटी छोटी येणार, काहीतरी हे उचल ते उचल, ही वायर काढ त्याच्यात घाल, त्याचं काढ त्याच्यात घाल, काही ना काहीतरी अशा उचापत्या चालू असतात. त्यांना कसं बसं समजून एखादा खवडा देऊन त्यांना समजवायचं की बाबा जरा शांत बस, एक तर तुम्ही आलाय माझी दुपारची झोप खराब करायला आणि त्यात तुम्ही आता या असल्या उचापत्या करू नका, पटकन घर बघणार. आणि त्यातनंच एक झुरळ मस्तपैकी छोटंसं झुरळ असं पळत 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 चाललेलं असतं. कशासाठी? बिचाऱ्याचा जीव आहे, त्याला वाचवायचा आहे तो. पाहुणेबाई कुठून आल्या असतील? अय्या तुम्ही छोटं झुरळ पाळलंय. काय बोलायची गरज आहे पुढं? जे मनात आलं असेल ते कमेंट करून सांगा. आणि हे तेच पाहुणे असतात ज्यांना सर्व्हिस रिसॉर्टसारखी पाहिजे असते, पण चेकआउट टाईम जर विचारला, विचार करा टेम्पर किती हाय जातो. हां, आम्हाला विचारताय कधी माघारी जाणार आहे, आम्ही यायचं का नाही, मग आमचा काही रिस्पेक्ट आहे का नाही? अरे कशाला आला, अरे कशाला आला, मग यायचं ना, ठरवून सांगून यायचं ना. हां, कुणी सांगितलंय?
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये।
पण कसं आहे ना, शेवटी भारत देश आहे, इथं अतिथी देवो भव याचा अर्थ अल्लू अर्जुनच्या एका मूवीमध्ये व्यवस्थित सांगितलं.
अतिथि देवो भव, इसका मतलब जानते हो बेटा?
अतिथि की धुलाई करके उसे देवों के पास भेज दो.
ओ.
अतिथींच्या खूप छान असे प्रकार असतात आणि त्यामधले एक दोन तीन प्रकार बोललोय. पहिलाच व्हिडिओ जास्त बोलत नाही, हळूहळू नक्कीच बोलत. आवडला असेल तर एक लाईक करा आणि kshitij vlogsवरती इथनं पुढं असे व्हिडिओ येत राहतील. जर आवडत असतील तर इतरांना पाठवा, नाही आवडले तर मला इन्स्टाला मेसेज करा डायरेक्ट. kshitij vlogs YT माझी इंस्टाग्राम ID. अरे या पाहुण्यांनीच नाही का आपल्यासारख्या मुलांच्या आत्मसन्मानाचे रॉकेट करून ना असे रॉकेट सोडून दिलेत रे, अवकाशात सोडून दिले, जे की नाही का अवकाशात पण जाऊन कचरा बनून असे ना फिरतात इकडं तिकडं कचरा अवकाशातला जो आहे ना, ते आपलेच रॉकेट आहेत. कशाचे आपल्या आत्मसन्मानाचे रॉकेट आहे ना, ते वरती सोडले आणि ते ते फिरतायत आतमध्ये. समजून जावा, समजून. आणि टॅग करा ज्या पाहुण्यानं तुमच्या सुरळी केली रॉकेटची आणि ती सोडून दिली आहे. आणि एखादा पाहुणा जर हा व्हिडिओ बघत असेल ना.